नर्मदे हर. नर्मदा माईच्या काठावरून आपला प्रवास चालू आहे. नरखेडी या गावातून नळेश्वर महादेव मंदिर याच्या बाजूने आपण नर्मदा माईच्या काठावरून आपला प्रवास चालू आहे. मस्त वाटते आता. नर्मदे हर. या भागामध्ये नर्मदा माईचा विस्तार खूप मोठा आहे. उत्तर तट आणि दक्षिण तट या दोघांमधील अंतर हे भरपूर आहे. हे बघा, अशी लांब असा असा विस्तार झालेला आहे दक्षिण तट आणि उत्तर तटमध्ये. हे वरतून जे जात आहेत ते परिक्रमावासी, दक्षिण तटापासून पुढचा प्रवास चालू आहे आता त्यांचा. आणि हर कंकर शंकर म्हणून संबोधलं जातं नर्मदा माईच्या काठाला. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे कंकर आहेत इथे, ज्यांची आपण स्थापना न करता त्याची पूजा करू शकतो. शंकर स्वरूप असे हे कंकर आहे. हे बघा, नर्मदे हर. नरखेडी या गावापासून हा प्रवास चालू आहे. बघा, हे सगळे परिक्रमावासी आहेत. दुपारचं कडकडीत असं ऊन आणि या उन्हातून हा प्रवास नर्मदा माईच्या काठावरून चालला आहे. नर्मदे हर. नर्मदा माईचीच कृपा म्हणायची, हा प्रवास चालला आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. हे बघा, नर्मदा माईच्या काठावरून असा
हा अवकाळा चालल्या.
कठीण असा प्रसंग आहे. बघा, एकदम मोजकाच अशी वाट आहे. जा महाराज, जा, पुढे जा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपण नर्मदा माईच्या काठावरून जातोय. तर नर्मदा माईची ही उपनदी आहे. ही बघा, पलीकडून नाव येते. आम्हाला वाटलं नाव येणार नाही म्हणून आम्ही हा या कठीण मार्गातून जात होतो. हा जुना मार्ग आहे, पण आता नाव असल्यामुळे आम्हाला त्या नावेतून जायला मिळते. बघा, नर्मदा माईने नाव पाठवलेले आहे. नर्मदे हर.